त्वचेसाठी घरगुती उपाय. डाग आणि मुरुमावर हळदीचा लेप लावा. एक चमच हळद, बेसन आणि दूध एकत्र करून त्वचेवर लावा. मुरूम आणि डाग दूर होण्यासाठी हा उपाय फायदेशीर आहे. सांजळलेली त्वचेसाठी मध आणि लिंबू याचा वापर करावा. याचा वापर मध आणि लिंबाचा रस एकत्र करून चेहऱ्यावर लावा. यामुळे त्वचा कोमल आणि उजळ होते. आणि कोरडी त्वचेसाठी काय उपाय असेल तर नारळाच्या तेलाचा वापर करावा. झोपण्यापूर्वी त्वचेला नारळाचे तेल लावा. यामुळे त्वचा हायड्रेट राहते. उजळ त्वचेसाठी दूध आणि मधाचा वापर करावा. दूध आणि मध एकत्र मिसळून चेहऱ्यावर लावा. दहा ते पंधरा मिनिटांनी धुवा. डोळ्याखालच्या काळ्या वर्तुळासाठी बटाटा वापरा. बटाट्याचा रस किंवा काप डोळ्यावर ठेवा. यामुळे वर्तुळे कमी होतात. केसासाठी घरगुती उपाय काय असेल तर केसांच्या गळतीसाठी मेथी दाण्याचा उपाय आहे. याचा उपाय अशा प्रकारे आहे. मेथी दाणे रात्रभर भिजवून पेस्ट बनवा आणि केसांना लावा. केस गळती थांबते आणि केस दाट होतात. कोरड्या केसासाठी दही याचा वापर करा. दही केसावर लावून तीस मिनिटांनी धुवा. यामुळे केस मऊ व चमकदार होतात. कोंड्यासाठी लिंबाचा रस वापरा. नारळाच्या तेलात लिंबाचा रस मिसळून केसांना लावा. कोंडा कमी होतो. तुम्हालाही तुमचे केस चमकदार करायचे असेल तर बीटचा रस वापरा. तो कशा प्रकारे तर चला बघूया. बीटाचा रस केसांना लावा आणि धुवा. केस नैसर्गिक चमकदार होतात. कोरड्या स्कल्पसाठी बदाम तेलचा वापर करा. बदाम तेल गरम करून स्कल्पला मसाज करा. ओठासाठी उपाय. गुलाबी ओठासाठी साखर आणि मध यांचा उपाय करावा. साखर आणि मध मिसळून ओठांना स्क्रब करा. कोरड्या ओठासाठी गुलाबाच्या पाकळ्याचा उपयोग करा. गुलाबाच्या पाकळ्या दुधात भिजवून ओठावर लावा. सर्वांगीण सौंदर्यासाठी सामान्य उपाय. पाणी प्या. दिवसातून किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्या. यामुळे त्वचा हायड्रेट राहते. ताज्या फळांचा आहार घ्या.
आहारात फळे आणि भाज्या जास्त प्रमाणात ठेवा. झोपेची काळजी घ्या. सात ते आठ तासांची झोप मिळाल्यास सौंदर्य टिकून राहते. सावधानता: उपाय सुरू करण्यापूर्वी त्वचेच्या लहान भागावर चाचणी करा. त्वचेशी सुसंगत नसलेली घटक टाळा. shri swami samarth. आणि हेच तुम्हाला चॅनलला अशाच नवीन नवीन माहिती बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमचं प्रेम आमच्याशी असू द्या. shri swami samarth.